नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील हे आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. आरक्षण मिळावं यासाठी ते मुंबईच्या दिशेने लवकरच कूच करणार आहेत. त्यासाठी त्यांची तयारी ही जोरदार सुरू आहे. गावागावात मराठा समाजाच्या बैठका सुरू आहेत. पूर्वी मिळालेले जे कुणबी प्रमाणपत्र आहे त्याची अंमलबजावणी व्हावी ही त्यांची प्रमुख मागणी आहे. शिवाय मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश व्हावा यावर जरांगे पाटील यांचा विशेष जोर आहे. त्यासाठी त्यांनी सरकारविरोधात एल्गार पुकारलेला आहे. ओबीसी मध्ये मराठा समाजाचा समावेश व्हावा यासाठी जरांगे पाटील यांनी चलो मुंबईचा नारा दिलेला आहे. त्यासाठी त्यांनी गावागावात बैठका घेण्यास सुरुवात केली आहे. प्रत्येकी घरातून प्रत्येकाकडून पाचशे रुपये प्रमाणे अशी वर्गणी गोळा केली जात आहे. शिवाय आंदोलकांनी प्रत्येक गावातून किमान तीन ते चार वाहनं काढण्याची तयारी देखील दाखवली आहे. त्यामुळे येत्या सत्तावीस तारखेला मराठा तरुण गावागावातून बाहेर पडणार आहे. त्यानंतर आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी ते मुंबईच्या दिशेने जातील अशी स- रणनीती आखण्यात आली आहे. तर शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाचे दर्शन घेऊन मनोज जरांगे पाटील ही आपली कूच मुंबईच्या दिशेने करतील. आंदोलक गणपतीची मूर्ती ट्रकवर घेऊन जाणार आहेत. हीच मूर्ती मुंबईच्या समुद्रात विसर्जित केली जाणार आहे. आंदोलकांनी मुंबईला निघताना सोबत किराणा देखील घेतलेला आहे. स्वयंपाकी स्वयंपाकी सोबत आहेत, म्हणजे स्वयंपाक करणारे जे व्यक्ती आहेत ते सुद्धा सोबत घेतलेले आहेत. म्हणजे किमान पंधरा दिवस आंदोलन करण्याची जरांगे पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्याची तयारी आहे. यावेळी कोणत्याही स्थितीत माघार घेणार नाही अशी मनोज जरांगे पाटील यांची स्पष्ट भूमिका आहे. यावर आपल्याला काय वाटते, आपली भूमिका, आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.